आमचा चौसोपी वाडा, चिरेबंदी वाडा. शिसरीचा लाकूड मोठा दरवाजा, सोप्यावर झोपाळा, त्यावर आजोबा हातात अडकित्ता सुपारी घेऊन बसलेले असायचे. वाड्यातच दोन विहिरी, मुबलक पाणी असलेले मोठे स्वयंपाकघर, कोठीची खोली, त्यात धान्य भरून ठेवलेले आणि शेवटी बाळंतिणीची खोली. देशमुखांचं याजमिनी, शेती, वाडा, घरे, बायका सोन्यानाण्यानी वाकलेल्या. हो, एवढ्या इस्टेटीला मुलगे हवेतच. धाकट्याचे लग्न झाले, पण त्याला दोन मुली. मुलींची पलटण वाढवणार का म्हणून सुनेला खूप जाच होत असे, मारहाण होत असे. ती गरोदर राहिली की सुईण तिची लक्षणे बघून तिला मुलगीच होणार हे सांगत असे. सुईणच कसलेसे काढे करून त्या बाळंतिणीच्या खोलीत तिला पाजत असे. अगदी जबरदस्ती करून, आडवे पाडून, मारहाण करून. या धाकट्या सुनेचे नाव होते रेवती. रेवतीला हाल बघून दगडालाही पाझर फुटेल, पण देशमुखांच्या घरी मुलगाच हवा होता. रेवती अशक्त होत चालली होती. त्यात नवऱ्याची जबरदस्तीने ती परत गरोदर राहिली. ती खूप घाबरली. परत तो काढा, मारहाण, पण यावेळी मुलगा आहे असे सुईणीने सांगितले. रेवती आजारी पडत चालली. अन्न पण नकोसे झाले. 9 महिने कसेबसे तिने काढले. पोटात एक जोराची कळ आली, तीच छातीकडे गेली. रेवतीने प्राण सोडला. ज्या मुलाची ती वाट बघत होती त्याला सोडून भरलेल्या मळवटाने रेवतीची पालखी निघाली. अगदी दिवेलागणीच्या वेळी करकरीत तिन्हीसांजेला. खूप आशा, इच्छा उराशी बाळगून चिमुकल्यासाठी जीव मागे घोटाळतच. बाळंतीण वारली की काळे उडीद मागे टाकत जातात, कारण ती भूत होऊन परत आली तर त्या काळ्या उडिदावरून घसरून पडते. ती परत येऊच शकत नाही, अशी परंपरा. पण रेवती कुणालाही अडवतच नव्हती. कुणी तिचे दिवस पण साग्रसंगीत केले नाहीत. बाळंतिणीची कवटी फुटेपर्यंत पण कुणी थांबले नाहीत. खूप जोराचा पाऊस, वारा. लोक स्मशानातून घरी आले आणि चिता विझली. कुणीतरी उठल्याची चाहुलीने स्मशानातील माणूस पळून गेला. ती उठली. आत्मा बाळासाठी घुटमळत राहिला. बाळंतीण बाळासाठी परत आली. रात्री अपरात्री एकच एक थाप दारावर पडते. दार न उघडताच कुणीतरी आत आल्याची जाणीव होते. त्या बाळंतिणीच्या खोलीतून अंगाईचे सूर ऐकू येतात. पाळण्यातल्या बाळाला कुणीतरी हसवत असते. तिथेच झोपलेल्या आत्याबाई खूप घाबरलेल्या असतात. त्यांना त्या अंधुक प्रकाशात भिंतीवर मोठीच्या मोठी सावली दिसते. हो, ती सावली रेवतीचीच असते. कधी बाळंतीण बाजेवर बसलेली दिसे तर कधी खिडकीतून बाळाला बघत राही. आईविना बाळ मोठे होत होते, पण शेवटी आई ती आईच. आईची माया बाळाला मिळाली नाही. घरावर एक प्रकारचे सावट होते. आजूबाजूच्या लोकांना पण हिरवे लेणे ल्यालेली सवाष्ण रात्री अपरात्री अंगाई गाताना देशमुखांच्या वाड्याभोवती घुटमळताना दिसे. विहिरीवर रहाटाचा आवाज ऐकू येतो. कुणाचीही हिंमत होत नाही. कधी दरवाजा बांगड्यांचा आवाज जीवाचा थरकाप करतो.
आजकाल बाळंतिणीची खोलीच बंद असे. बाहेरून कुलूप लावून बंद केली आहे. खूप वर्षे झालीत. रेवतीचा मुलगा परदेशात सेटल झालाय. त्याने तिकडेच लग्न केलंय. पण आजही बाळंतिणीच्या खोलीत रात्री अपरात्री रात्री अंगाई ऐकू येते. हो, बाळंतीण अजूनही येते बाळासाठी, फक्त तिच्या बाळासाठी. कथा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.